नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वांना? श्री स्वामी समर्थ. आणि मी आता खूप दिवसाचा गॅप घेतला आहे. या आठवड्यात बहुतेक मी दोनच ब्लॉग टाकलेत असं मला वाटतं आहे, कारण की मी डेली लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून सर्वांना काहीतरी वेगवेगळ्या रेसिपी दाखवण्याचा माझा हा प्रयत्न आहे छोटासा, किंवा देवाधर्माचं काही छोटी ॲक्टिव्हिटी करायचा हे देखील मी प्रयत्न करत आहे. आणि खूपजण साथ पण देत आहेत. आणि तर हा होता आमचा ब्लॉग. तर मी तर सकाळ सकाळी चहा करून घेत आहे आणि मुलाला स्कूलच्या सुट्ट्या आहेत, त्यामुळे लेट उठून, आणि थंडी पण खूप आहे. आम्ही लवकर उठलं तर मुलं देखील लवकर उठतात आणि थंडीत खेळत बसतात. त्यामुळं मी पण टाळाटाळ करत उठून ब्रश वगैरे झालं आणि मुलांसाठी पण चहा करून दिला आणि मी देखील इथं चहा घेते आहे. तर सकाळची आमची गडबड असते आणि मला असतो टिफिन करायचा आणि माझं प्रयत्न असतो की मिस्टरांना थोडासा गरम गरम टिफिन द्यावं, म्हणून मी आधीच करून ठेवत नाही. आणि मिस्टरांनी ते सकाळी मखाणा भाजून ते नाश्ता करून गेले होते आणि आमच्यासाठी देखील भाजून ठेवला होता. हो, मिस्टरांची अशी मदत असेल तर सर्व फॅमिली सुखी असतात आणि मिसेस सुखी तर पूर्ण फॅमिली पण सुखी. तर मी पण इथे चहा घेतला आहे आणि इतकी थंडी आहे ना आमच्यात, काय सांगू. गरम पाणी आम्ही सर्वजण घेत आहोत आणि दोन्ही मुलांना मी थोडं थोडं हे आडुळसाचं आणि तुळशीचं, अद्रकचं जे अर्क आहे ते मी गरम पाण्यात त्यांना देत असते दोघांना. तुम्ही पाहू शकता किचनवर किती पसारा आहे. थोडेसे भांडे घासून ठेवले होते रात्री, परंतु थंडी खूप होती, त्यामुळे मिस्टर म्हणाले की राहू देत आता, त्यामुळे मीही थांबले. इतकी थंडी असते ना, रात्री आपण सगळं काम करून झोपावं वाटतं, परंतु अंगात थंडी भरली आणि पुन्हा आजारी पडलं तर दवाखान्याच्या फेऱ्या कोण मारणार. त्यानंतर मी तर तसंच कॅमेरा सांभाळत, मुलांना सांभाळत आणि मुलांचं तोंड वगैरे पुसून झालं, त्यांना थोडंसं मखाणा दिला दोघांना खायला आणि तसंच मी कणिक मळून घेत आहे, आधी पीठ चाळून घेत आहे. कॅमेरा हा कोणत्या दिशेने सेट करावा जेणे की पूर्ण किचन येईल हे मी विचार करत असते. मग त्यानंतर मी एकाच ठिकाणी कॅमेरा सेट करून व्यवस्थित कणिक मळून घेतलं. अजून इथे वेदांचा चहा व्हायचा आहे, तो ब्रश वगैरे करायला खूप लेट करतो आणि त्याची पण सुट्टी चालू आहे, त्यामुळं ठीक आहे, एन्जॉय तर एन्जॉय. इकडे इतकी थंडी वाढली आहे ना, अजून दोन दिवस एक्स्ट्रा मुलांना सुट्टी वाढवली आहे. जी शीतकालीन सुट्टी असते ना ती बारा दिवस होती, आता पुन्हा दोन दिवस एक्स्ट्रा.
वाढली, कारण की थंडी तर आहेच, पुन्हा हवेमध्ये इतका गारठा झाला आहे की एकदम थंडगार हवा सुटली, त्यामुळे मुलांना बाहेर खेळायला पण पडता येईना झालं आहे. त्यामुळे मुलं फक्त टी व्ही, मोबाईल आणि घरातील खेळच खेळत आहेत. तर माझं इथं कणिक मळून झालं तर कुठली भाजी करावी, काय करावी, माझं सारखं मला हे टेन्शन असतं. मला वाटतं खूप अशा स्त्रियांना आता कुठली भाजी करायची आणि काय करायचं हे नक्कीच माझ्यासारखं त्यांच्या पण डोक्यात चाललं असतं. मी तर पूर्ण गॅस ओट्यापर्यंत येईपर्यंत विचार करत असते कशाची भाजी करायची. खूप भाज्या असतात, परंतु कुठली लवकर होईल हे विचार. तर मी मुलाला चहा दिला आणि त्यानंतर मिस्टरांसाठी गरमागरम छोट्या छोट्या रोट्या दिल्या आणि त्याला थोडंसं तूप लावून त्यांना दिलं, कारण की मी वांग्याची भाजी करायचं असं ठरवलं. लवकर पण होते आणि थोडीशी पातळ भाजी दिली तर घास पण अडकणार नाही, कारण की माझे मिस्टर भात वगैरे बांधलं तर ते परत आणतात, भरपूर असं टिफिन नाही घेऊन जात. मग त्याऐवजी मी दोन ते तीन छोटे रोटी आणि एक पातळ अथवा मोकळी भाजी जर असेल तर दही, लोणचं, शेंगाची चटणी असं देत असते. तर इथं लवकर लवकर मी सर्व रोट्या बनवून घेतल्या. सर्व म्हणजे मिस्टरांच्या टिफिनपुरते, जेव्हा मुलं खायला बसतील तेव्हा त्यांना गरम गरम. तर मी इथं वांगे मस्त होती, वांग्याची भाजी इथं करणार होते, ते काढून ठेवली. फ्रीजमधने काढल्या काढल्या वांगे केलं तर ती वातट होतात, त्यामुळे थोडंसं त्यांना नॉर्मल होऊ दिलं. आणि मी आज गाईचं टाकायला गाईचं जे काही छोटी चपाती करते ती करायची विसरली. तसंच मुलांचं देखील इथं टी व्ही बघणं वगैरे चालू होतं पलीकडे, त्यामुळे मी आवाज पूर्ण म्यूट केला, अनम्यूट म्हणजे म्यूट केला आहे. तुम्ही पाहू शकता रोटी कशी फुगतेत ना, आणि मधूनच त्याला एखादा होल पडला तर त्यातून पूर्ण आपली हवाही बाहेर येते, त्यामुळे ती पूर्ण चपटी होते. तर असंच मी चार रोट्या करून घेतल्या. माऊलीला चतकोर रोटी खायला दिली तर तोही त्याने नाही खाल्ली, परत आणून ठेवले. मुलांना थोडंसं चहा आणि दोन बिस्किट दिलं की त्यांना पण तेवढाच पोटाला आधार. खरं माझ्या मुलांना दूध वगैरे आवडतं, परंतु काय माहीत दूध दिलं की त्यांना कफचा त्रास खूप होतो. मोठ्या मुलाला तर दूध आणि तूप फार आवडतं, परंतु त्याला त्याची ॲलर्जीच आहे. तर मी इकडं तूप लावत बसले आणि माझी एक रोटी हलकीशी करपली. ठीक आहे, चालते.
त्यानंतर मी आता भाजीची तयारी करून घेते. मी आता ओटा वगैरे काही नाही पुसत बसणार होते, कारण की मला टिफिनला फार उशीर होतो. टिफिनची गाडी येते, पुन्हा ती थांबत नाही मग. त्यामुळं सकाळी उठून मी लवकर मिस्टरांना टिफिन दिले असता, परंतु ते दोन वाजता खातात, त्यामुळे थंड होते. आणि टिफिनची सेवा आहे इथं, जोपर्यंत आहे तोपर्यंत आपण त्याचा म्हणजे उपयोग करून घेऊ. मग मी तर वांगे सर्व त्याचे खूप काटेरी वांगे होते, हलके हलके काटे छाटून घेतले आणि व्यवस्थित असं वांगे चिरून घेतले. आणि आमच्या घरातला ना सर्दी खोकला हा जातच नाही आहे किती केला तरी. आणि गरम पाणी पितो, गरम कपडे घालतो. डॉक्टर म्हणतात वातावरणच असं निर्माण झालं आहे, त्यामुळं धूळ आणि धुकं दोन्ही मिक्स झाल्यामुळे मुलांना असा त्रास होतो म्हणले. आता देखील व्हि व्हिडिओ एडिट करत असताना माऊलीला एक कार गेम आणले त्यांचे पप्पा, म्हणजे सेलवरची असते ना गाडी, तर ते दोघं खेळत बसतात. आणि सुट्टी असल्यामुळे त्यांना पण करमत नाही. स्कूल असेल तर टाईम जातो मुलांचा. तर मी इथं लवकर लवकर लसूण सोलून घेतलं आणि मस्तपैकी वांग्याच्या भाजीला मी फोडणी टाकणार होते. तुम्ही तुमच्याकडे कशी वांगी करतात? मी ना आपूट वांगी असेल तर भरून करत असते, परंतु इथे लवकर वांगी शिजवायची होती, त्यामुळे मी त्यांचं एक वांग्यामध्ये अर्धं असं कट करून घेतलं, जेणेकरून वांगे लवकर शिजतील, भाजी लवकर होईल आणि टिफिन पण लवकर दिला जाईल. कसं टिफिनवाल्यांचा टायमिंग हा पावणे बारा आहे, परंतु काय सांगता येत नाही, कधी दहा मिनटं आधी तर कधी दहा मिनटं उशीर येतात. त्यामुळं मी ना सव्वा अकराच्या दरम्यानच टिफिन ठेवून टाकते खाली, कारण की आता लांबचा प्रवास आहे, दीड तासाचा अंतर असतो आणि बाय कार जात असतात, कधी लवकर कधी उशिरा, त्यामुळं आपण अर्धा तास आधी टिफिन देणं कधीही योग्य असं मला वाटतं. कधीही माझा टिफिन लेट होत नाही किंवा माझे टिफिन खाली जाईपर्यंत ड्रायव्हरना वेट करावं लागत नाही, कारण की मी वेळेवरच ठेवते. त्यानंतर मी अद्रक लसूण कुटून घेतलं, मस्त जिरे मोहरी टाकली तेलात आणि छान असं वांगी मी पाण्यात घालून घेतली होती, जेणेकरून काळं पडू नये म्हणून. आणि वांग्यांना तेलात थोडंसं वाफवून घेतलं. आता या वा वांगी वाफत असतानाच आपण त्यात मीठ घालतो आहे आणि थोडीशी लाल चटणी आणि थोडंसं घरी कुटलेला काळा मसाला. आणि लाल चटणी देखील माझी घरीच तयार केलेली असते. दोन्ही का घालते तर लाल मिरचीमुळं आपल्याला कलर येतो भाजीला. काळा मसाला माझा काय झाला आहे आणून आता सहा ते सात महिन्याच्या वर झालं, हलकासा त्यातला तेलाचा अंश कमी झाला आहे असं वाटतं. असं मी भाजी करताना तेल जास्त वापरते, त्यामुळं इक्वल होऊन जातं.
तर मी इथं छान असं वांग्याला फोडणी टाकली. पाहताय कसं मस्त झणझणीत कलर आला आहे. आणि वांग्याची भाजी पण इतकी टेस्टी झाली होती की रात्री दोन वांगं उरलेलं वेदांतनी खाल्लं. वांगं नाही खातो, त्याचं ग्रेव्ही खातो. तर मस्तपैकी नंतरनं मी बारीक चिरून कोथिंबीर टाकली आणि वांगं छान असं शिजून घेतलं. कधी कधी वाटतं एवढा कष्टाने व्हिडिओ बनवलेला असतो, परंतु लोकं पूर्ण पाहतात का नाही, खूप जणांना कंटाळा येतो का असं वाटतं. परंतु आमचा डेली ब्लॉग म्हणजे आपण जे घरात करतो तेच दाखवायचं, हाच माझा इंटेन्शन आहे. तर त्याची गाडी कधी बंद पडते ना तेव्हा तो काय करतो, येऊन मला सांगत असतो, मम्मी हे कार चालू करून दे. तो काय करतो की गेमचा जो स्पीड वाढवायचा वगैरे असतो ना, तिथलं ऑन ऑफचं बटन ऑफ करून टाकतो. तर मी एडिटिंग करताना हे माझं नेहमी असं चालूच असतं. तर तुम्ही पाहू शकता वांग्याची भाजी ही मस्त शिजले, अजून थोडी शिजायला हवी. खरं तर माझ्या मिस्टरांना भाज्या या भरपूर शिजलेल्या अजिबात आवडत नाहीत. ते कच्चं वांगं तर फार आवडीने खातात असं भाजीतलं, किंवा कच्ची गवारीची शेंगची भाजी, तर ते अर्धं कच्चं राहू दे असं म्हणतात. परंतु माझं असं की पूर्ण वांगं शिजलेलं असावं असं माझं. तर मी मीडियम शिजल्यानंतर त्यांना देते आणि नंतर ना आम्हाला थोडंसं शिजवून घेते. तर मिस्टरांना तीन साडेतीन रोटी, थोडीशी वांग्याची भाजी, थोडंसं मिक्स असलेलं आचार देऊन आजचा त्यांचा टिफिन हा मी रेडी केला आणि खाली ठेवून आले. आणि खाली ठेवायला जातानाचा व्हिडिओ बनवावं म्हटलं तर आमच्या छोट्या मुलाला चुकवत माकवत आम्हाला हे सगळं कार्य करायचं असतं. खूप थंडी असते ना, त्यामुळं पुन्हा तो वर येत नाही. सर्व कामे आटोपली, त्यानंतर थोडंसं ऊन खायला वर जात जा मिस्टर सांगतात, त्यामुळं मुलांना घेऊन मी वर येते. इथं आमची मस्ती चालू आहे. त्यानंतर मुलांना झोपवून मोठा मुलगा टी व्ही बघत असतो किंवा काहीतरी आता त्याचं प्रोजेक्ट वगैरे झालं आहे. त्यानंतर मी इथे लाईव्हला येण्याची तयारी करत होते. तर मी कशी तयारी करते ते दाखवायचा माझा उद्देश होता. किचन हा साफच असतो, परंतु छोटं मोठं घाण पण दिसू नये, लोक कोणी कमेंट्समध्ये वाईट करू नयेत अशी माझी इच्छा. त्यामुळे मी सर्व किचन पुन्हा एकदा हलक्या पाण्याने पुसून घेऊन रिंग लाईटची वगैरे व्यवस्था करत असते. शक्यतो रिंग लाईटचा वापर मी किचनमध्ये थोडा कमी करते, कारण की प्लग बोर्ड हा थोडासा लांब आहे, तेथे मुलं ये जा करतात मुद्दामून आणि त्यामुळं मग कोणताही अपघात होऊ नये असं मला वाटतं. तर या दिवशी मी मिक्स आचारचं नाही मिक्स आचार नाही, मी शेंगदाण्याची चटणीचा आणि फुटाण्याच्या चटणीचा रेसिपीचा व्हिडिओ शूट करणार होते.
आणि तुम्ही पाहताय तर कोणत्याही मीच नाही तर कोणतीही व्यक्ती यूट्यूबवर, तर मी सांगत होते की यूट्यूबवर कोणत्याही महिला असतील तर त्या शूट करताना खूप जणं खूप मेहनत घेत असतात. तर त्यांना तुमच्या एक सबस्क्रायबरची किंवा तुमच्या एक लाईकची जर तुमची इच्छा असेल तर, कोणावरही जबरदस्ती नसते, परंतु एक तुमच्या लाईक किंवा सबस्क्रायबरने समोरच्यांचं फायदा तर होतच होतो आणि जी त्यांची मेहनत येते ती मेहनतचा म्हणजे चांगला फायदा त्यांना होतो, चांगला अनुभव येतो, लोकं त्यांना पसंत करतायत की नाही करतायत हे कळतं. शेवटी व्हिडिओ आवडला नाही आवडला, लाईक करायचं नाही करायचं हे तुमची मर्जी. चला तर मग बाय, धन्यवाद. श्री स्वामी.